मंचर नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मधून नगरसेवक पदासाठी उभे असलेले विशाल दिनकर आवळे यांची दणदणीत विजयासह नगरसेवक पदी निवड झाली आहे. त्यांच्या या विजयामुळे प्रभाग क्रमांक सहा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग, नागरिकांच्या समस्या समजून घेण्याची भूमिका आणि विकासाभिमुख विचारसरणी यामुळे विशाल आवळे यांना मतदारांचा भक्कम पाठिंबा मिळाल्याचे चित्र निवडणूक निकालातून स्पष्ट झाले आहे. त्यांच्या निवडीमुळे प्रभागातील पायाभूत सुविधा, नागरी सोयी सुविधा आणि सर्वांगीण विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहे. या यशाबद्दल विविध सामाजिक संस्था, कार्यकर्ते व हितचिंतकांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. यामध्ये द्वारका प्रतिष्ठान, अमरनाथ नगर, मंचर ग्रामस्थ यांच्या वतीने विशाल आवळे यांना पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. जनतेच्या विश्वासाला पात्र ठरून प्रभाग क्रमांक सहा तसेच संपूर्ण मंचर शहराच्या विकासासाठी मी प्रामाणिकपणे कार्य करेल असे विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.